नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. Ashi Hi Jamva Jamvi हा नवीन सिनेमा तुमच्या लवकरच भेटीला येतोय. खरं तर आपण अशी ही बनवा बनवी या सिनेमातनं अजूनही बाहेर आलेलो नाही आहोत, पण हा सिनेमा जो आहे तो काय वेगळा आहे आणि माझ्यासोबत आता या सिनेमातली स्टारकास्ट म्हणजेच Ashok Saraf सर आणि Vandana Gupte मॅम आहेत. दोघांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये सगळ्यात आधी. आणि खरं तर मी म्हटलं तसं की अशी ही बनवा बनवीमधनं अजूनही लोकं बाहेर येत नाही आहेत आणि अशाच थोडासा सिमिलर थोडंसं टायटल असलेला ashi hi jamva jamvi, so तसा सिमिलर सारखा सिनेमा आहे का थोडंसं वेगळा आहे या सिनेमात? अशोक सर, तुमच्यापासून सुरुवात करा.
नाव जरी या सिनेमाचं एक वाटत असलं तरीसुद्धा एकदम डिफरंट, हे कथा एकदम वेगळी आहे. आणि कथा ही थोडीशी अशी म्हणजे गोंडस अशी अशी तरल अशी कथा आहे ही. म्हणजे कॉमेडी आहे, पण कॉमेडी ही इतर कॉमेडीसारखी कॉमेडी नाही जी केली जाते हल्ली. वेगळी, एक वेगळ्याच प्रकारची, म्हणजे लोकांना अशी कुठेतरी वाटेल की अरे वा वा, म्हणजे मजेदार आहे चाललंय ते, इतपत इतकं इतकी सुंदर कॉमेडी आहे ही. त्यामुळे नावाचा तसा काही हे नाही, फक्त बनवा बनवी आणि जमवा जमवी. बनवा बनवी वेगळे अर्थ आहे, जमवा जमवीचा अर्थ वेगळा आहे आणि तो या सिनेमासाठी अगदी ॲप्रोप्रिएट आहे असं मला वाटतं की हे तोच असू शकतो शब्द, कारण एकंदर जी गत कथा आहे त्याच्यावरून असं मला वाटतं. त्या तो ह्याचा काही प्रश्न येत नाही, जे बनवा की नाव स साधर्म्य असं काही होत नाही, योग्य नाव आहे यायला असं मला वाटतं.
वंदनाताई, खरं तर अ, सरांनी सांगितलं तसं, पण ही जी जोडी आहे ही म्हणजे एकतर ह्युमरस जोडी आहे आणि प्रेक्षकांना अशा ह्युमरस जोड्या एकत्र आल्या की काहीतरी कल्ला होणार हे असतंच. सो तुमच्या जोडीबद्दल, की ही जोडी बऱ्याच वर्षांनी पुन्हा एकदा मोठ्या पडद्यावर येणार आहे, सो मला त्याबद्दल जास्त ऐकायचं आहे की दोघांना एकत्र येऊन बऱ्याच वर्षांनी पुन्हा कसं वाटतं?
बिछड़े हुए जो हीरो हीरोइन होते हैं वो इस <laughs> इस फिल्म के बहाने फिर से पुरानी यादें याद आ गई. <laughs> नाही, अशोक बरोबर काम करणे ही नेहमीच आनंदाची पर्वणी असते आणि ती आनंदाची पर्वणी मिळाली तर मी कधीच सोडणं शक्य नाही. त्यामुळे it's a learning process, it's a timing process, it's a काय म्हणतात गिव्ह अँड टेक जे म्हणतो ना आपण, जे कॉमेडीला आवश्यक असतं ते अशोककडे पुरेपूर खचून भरलेलं आहे आणि जे मी शिकते आहे. पण बनवा बनवी आणि जमवा जमवीचं तो ह्यांनी विश्लेषण केलं कारण ते त्यात होते. आणि मला असं वाटतं बनवा बनवी ही चालू कॉमेडी होती आणि ही फार गोड क्यूट कॉमेडी आहे, म्हणून ती जमवा जमवी आहे, ती बनवा बनवी नाही आहे त्यात कोणाला. एकमेकांच्या प्रेमात पडणं कुठल्याही वयात ही नेहमीच आनंददायक गोष्ट असते. आणि एक प्रेमात पडण्यापेक्षा एकमेकांच्यासाठी उभं राहणं, जे कधीही यापूर्वी काही संबंधात आले नव्हते, त्यांची कधी फारशी ओळख नव्हती झालेली, अशी दोन माणसं एकत्र प्लॅटॉनिक रिलेशनशिप अशी होऊ शकते, जे आपण सगळ्याच्या पलीकडे जाणारी. इथे नै निखळ मैत्रीचा सहभाग असलेलं एक प्रेमळ दोन माणसं जे आपल्या पार्टनरला नाही आहेत, जे त्यांच्याबरोबर लाईफ पार्टनर होते ते, आणि अशा निमित्ताने एकत्र भेटल्यानंतर त्यांना हवं हवंसं वाटणं ही इतकी साहजिक गोष्ट आहे खरं म्हणजे. पण ते या समाजाला आता मान्य झाली आहे, होते आहे की नाही हे आपण हळूहळू या सिनेमातून उलगडणार आहोत.
आणि माझ्या मते या सिनेमात बरीच स्टारकास्ट आहे तुमच्यासोबत, सुनील बर्वे सर आहेत. सो मला असं वाटतं कुठेतरी अ, ते अ, तुम्ही आता म्हणालात तसं की प्लॅटॉनिक लव्ह टाईप आहे आणि आपली निखळ मैत्री असते आणि आपल्याला कोणाचा तरी आधार हवा असतो. सो सुनील बर्वे सरांचा रोल तसाच काहीसा तुमच्या आयुष्यातला आहे का अशोक सरांचा?
सुनील माझ्या आयुष्यातला सर्वात निखळ निस्वार्थी मित्र असतो ना, तसा आहे. काही मित्र स्वा आपल्या स्वार्थासाठी जवळ येतात, पण मग मित्र होऊन जातात कायमचे. पण सुनील हा इतका गोड प्राणी आहे की <laughs> तो खरंच निस्वार्थीपणे सगळ्यांवरती प्रेम करतो आणि एकदा त्याच्याशी तुम्ही जोडले गेलात की चुंबकासारखे जोडले जाता आयुष्यभर. आणि तेच माझ्या माझं आणि सुनीलची तीच निखळ मैत्री आहे. जे मी आता ह्याला पण म्हटलं की तो गुळ असेल तर मी त्यातला तीळ आहे, त्यामुळे ते आम्ही छान मस्त मैत्री टिकवून आहोत.
अच्छा.
आणि अशोकच्या बाबतीत मला माहीत नाही, पण बाकी ही सगळी टीम जी जमलेली आहे ना ती इतकी गोड आणि अप्रोप्रिएट आहे त्या त्या कॅरेक्टरसाठी. मिलिंद फाटक आहे, चैत्राली आहे, सुलेखा आहे, नंतर ही नवीन दोघं जण आहेत, अमोल आणि तनिष्का, ही पण एक गोड मैत्री. म्हणजे त्यांचं त्यांची एक रिलेशनशिप, त्यांची मैत्री, आमची एक रिलेशनशिप, आमची मैत्री, प्रत्येकाची आपल्या पार्टनरशी असलेली मैत्री, प्रेम, कुटुंबातलं जे पतीपत्नीचं नातं असतं ते ते कसं असतं, तर ते मैत्रीचं पण असतं, ते लव्ह अँड हेट रिलेशनशिपचं पण होतं अल्टिमेटली. अशा ह्या सगळ्या भावाभावनांचा हा खेळ म्हणजे अशी ही जमवाजमवी आहे.
ओके. बरं, अ, अशोक सर, ह्याच्या आधी आपण जेव्हा जेव्हा बोललोय तेव्हा तुम तुम्ही म्हणालात की तुमच्याकडे बऱ्याच स्क्रिप्ट येतात आणि बऱ्याचशा स्क्रिप्ट तुमच्या घरी तशाही पडून आहेत. पण जेव्हा लोकेश दादांनी ही स्क्रिप्ट तुम्हाला सांगितली असेल, एक तर कॉमेडी ह्युमर आहे जो तुमचा अ, फोटे आहेच, पण अ, ही स्क्रिप्ट तुम्हाला बाकीच्या स्क्रिप्टपेक्षा वेगळी का वाटली आणि या स्क्रिप्टला हो म्हणण्याचं कारण काय?
हां, याचा याचा कारण म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे ती कथा, कथेमधला भावनिक एकमेक कॅरेक्टरशी एकमेकांशी गुंतागुंत ही ही पण महत्त्वाची आहे त्यातली. आणि आत्तापर्यंत केलेले कॉम स्क्रिप्ट जी आली ती येतात, स्क्रिप्ट येतात, लोक लिहायचं म्हणून लिहितात, पण त्याला काही आगापिछा नसतो, कॅरेक्टरायझेशन नसतं, कुठल्या सिच्युएशनल काही मुवमेंट्स नसतं, काही नसतं त्याच्यात. तेव्हा ती करण्याचा काही प्रश्नच येत नाही. कारण काय होतं, इतकं केल्यानंतर आता काहीतरी चांगलं करावं असं वाटतं. त्यामुळे काय होतं, मी जेव्हा पहिल्यांदा गोष्ट की सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे राजकमल या बॅनरखाली, म्हणजे शांताराम बापूंच्या राजकमल या बॅनरखाली आत्तापर्यंत जेवढे पिक्चर आलेत त्या पिक्चरला साजेशीच ही पिक्चर आहे, कथानक आहे. म्हणजे त्याच्यात एक काहीतरी मिनिंग आहे, काहीतरी एक सांगायचं आहे, हे असं होऊ शकतं आणि असं व्हायला हवं असंही त्याच्यातून मिळतं. त्यामुळे काय आहे, त्यांनी जे मला वाचून दिसले मला काही दुसरं काही सुचलं नाही, मी लगेच होच म्हटलं, बघतो, करूया, नाही बघूया, नाही हो बरं कधीपासून करूया बोल, इतकी इथपासून सुरू हे सुरू झाली. कारण काय एकदा आवडले की मग प्रश्नच येत नाही ना. बॅनर चांगला आहे, प्रोड्युसर चांगला आहे आमचा राहुल राहुल शांताराम, त्यामुळे काय लहानपणापासून बसलेलं बघितलं असल्यामुळे तो मला अगदी लहान मुलासारखाच वाटतो. आणि त्यामुळे म्हटलं हो हो चल करतो आपण, करूया, मजा येईल जरा याच्यात, एक वेगळंच वेग आहे. याच्यावर मी पहिल्यांदाच काम करतो खरं म्हणजे आपल्या लोकेश बरोबर. पण लोकेशचं थिंकिंग सॉलिड आहे, तो उगाच कुठली गोष्ट अशी करणार नाही तो. तो प्रत्येक कुठली मुवमेंट असेल किंवा कुठली असेल हे विचारपूर्वक केलेली असते त्याची. आणि त्याच्याकडे त्याला जर विचारलं हे याच्याकरता त्याच्याकडे एक्सप्लेनेशन तयार असतं. एक्सप्लेनेशन तयार असणं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे डायरेक्टरच्या बाबतीत. मला वाटलं म्हणून हे असं कर असं नाही होऊ शकत कधी, तर त्याच्याकडून ते सापडतं. त्यामुळे इतकं मस्त हे जमून गेलं संबंध की कधी सुरू झालं आणि कधी संपलं कळलं नाही. अर्थात ही म्हणतात असं म्हणतात असं लोक, पण या बाबतीत हे असं खरंच आहे.
अच्छा. पण वंदनाताई, मला तुम्हालाही विचारावं असं वाटेल, कारण आता सर म्हणाले तसं की एकतर जमवाजमव करणं, पण जेव्हा तुम्हाला कळलं की अशोक सर आहेत आणि आता बऱ्याच वर्षांनी तुम्ही पडद्यावर दोघांची एकत्र जोड येणार आहे, तुम्ही अशोक सरांमुळे हो बोललात की स्क्रिप्ट हेही आणखीन एक महत्त्वाचं कारण होतं?
पहिलं
स्क्रिप्ट पहिलं खरं आहे. <laughs> स्क्रिप्ट, प्रोडक्शन, कारण वेगवेगळ्या प्रोडक्शनखाली कामं करून वेगवेगळे अनुभव घेतलेले आहेत, त्यामुळे अत्यंत तावून सुलाखून स्क्रिप्टपासून कलाकारांपर्यंत जर का तुमची कम्फर्ट लेवल नसेल तर ती कम्फर्ट लेवल तुम्ही स्क्रीनवर दाखवू शकत नाही. त्यामुळे ह्या सगळ्या दृष्टीने करेक्ट होती. आणि व्ही शांतारामचं प्रोडक्शन म्हटल्यानंतर त्यांनी जे सिनेमे दिले ते लहानपणापासून आम्हाला आईवडिलांनी सिनेमे आणि नाटकं खूप दाखवली आणि त्यातली व्ही शांतारामची एकही फिल्म बुडवली म्हणजे त्यांच्या अक्षरशः त्या सगळ्या सिनेमांच्या हिंदोळ्यावरती नाचत बागडत आम्ही मोठे झालो, ते विचार आम्हाला मिळालेले आहेत, ते त्यांची दृष्टी आम्हाला मिळाली, चांगला सिनेमा कसा असा व्हायचं उत्तम उदाहरण त्या त्यांनी घालवून दिलेलं आहे आणि त्याच्यात आपल्याला घुसायला मिळतं हेच फार मोठं आहे. त्यामुळे बॅनर, अशोक आणि त्याच्याबरोबरची आमची केमिस्ट्री दोघांची, आणि ही न नवीन नवीन जोडी आली ना, ती सुद्धा इतकी उत्फुल्ल आणि ऊर्जा देणारी आहे. ह्यातला प्रत्येक माणूस आपला आपलं काहीतरी इनपुट जेव्हा देतो ना, तेव्हा उत्तम का कार्य घडतं. आणि सिनेमाला, कॉमेडीला विशेषतः लॉजिक जर नसेल ना, तर सगळं फेल होतं. आणि ते बेस असल्यामुळे हा सिनेमा स्वीकारायचं ठरवलं. नुसती comedy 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 situational comedy नाही, तर त्याला बेस आहे, लॉजिक आहे काहीतरी, प्रत्येक म्हणण्याला काहीतरी एक अर्थ आहे. सो हा अर्थपूर्ण क्यूट कॉमेडी असं अशी ही जमवाजमवी आहे.
पण ह्या कॉमेडीच्या निमित्ताने मला तुम्हाला दोघांनाही विचारावं असं वाटेल, कारण कॉमेडी काय साधीसुधी गोष्ट नाही आणि तुम्ही म्हणता तशी आत्ताची कॉमेडी थोडीशी उथळ होत चालली आहे. सो आत्ताच्या कॉमेडीबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? आणि जेव्हा असे कॉमेडी सिनेमे येतात तेव्हा तुम्हाला प्रत्येक वेळेला बायफर्गेशन करावं लागत असेल की ही कॉमेडी आत्ताच्या आत्ताच्या तरुणाईला आवडेल अशी आहे का, किंवा ही कॉमेडी तुम्हाला पटते का? ह्याही दोन वेगवेगळ्या बाजू असतील कदाचित, आत्ताच्या तरुणाईला पटणारी कॉमेडी आणि तुमच्या डोक्यात असलेली एक वेगळी कॉमेडी. सो कॉमेडी ह्या बाबतीत तुम्हा दोघांचं काय म्हणणं आहे, ती कशा प्रकारे असायला हवी आणि आत्ताची उथळ होते का थोडी?
इथे कॉमेडीचा बादशाह बसला, त्यामुळे त्यालाच त्याच्या तोंड पण ऐकलेलं बरं, कारण त्यांनी इतका पट घडवून आणला, एवढा कार्यकाल आहे त्याचा त्या बाबतीतला, त्यामुळे त्याच्यावर तो जास्त चांगलं भाष्य करू शकेल.
काय आम्ही जेव्हा कॉमेडी करतो, म्हणजे आम्ही जी केलेली आहे कॉमेडी, ही जनरली आम्ही लोकांना पटेल काय असे या विचारानेच करतो. निदान मी तरी करतो की काय हे हे नाही, हे लोकांना नाही आवडणार किंवा नाही पटणार, हा एक कुठेतरी विचार करायलाच पाहिजे असतो. कारण की प्रत्येकाचं थिंकिंग वेगळं असतं, प्रत्येकाची बघण्याची दृष्टी वेगळी असते. आज मी जे करतोय ते लोक काही लोकांना आवडणार नाही सुद्धा असं होईल. काही लोक करतात ते मला सुद्धा आवडणार नाही असं होऊ शकतं ना. तेव्हा ते एकमेकांना कसं आवडणं आवडू शकेल हा अंदाजच असतो शेवटी. पण तो अंदाज जास्तीत जास्त खरा ठरवण्याचा प्रयत्न आपल्याकडून केला जातो आणि तो करायला पाहिजे कुठल्याही याने असं मला वाटतं. तर आम्ही बाकी कुठल्या गोष्टीचा विचार करत नाही. टू the character, तुमची जी कॅरेक्टर आहे ती तुमची कॅरेक्टर काय म्हणते हे सगळ्यात महत्त्वाचं ठरतं. त्या त्या कॅरे कॅरेक्टरला अनुसरून तुमची कॉमेडी असली पाहिजे. की तुम्ही आता काय होतं, एकदम सिरियस कॅरेक्टरसाठी काहीतरी वेगळंच कॉमेडी करायची, त्याला अर्थ नसतो. तुमच्या कॅरेक्टर काय सांगते, बरं कॅरेक्टर तुमची कॅरेक्टर नुसती कॉमेडी तुम्ही ती सांगत नाही, तुमच्या बरोबर कोण आहे हे सुद्धा तुम्ही विचारात घेतलं पाहिजे. बरोबर त्या त्याला योग्य वाटेल अशी झाली पाहिजे. म्हणजे ते त्यांचं एकंदर कॅरेक्टर आणि त्या आपण आपण डिफरंट काहीतरी करायचं याला काही अर्थ नसतो. तेव्हा ते बघावं, शोधून करावं लागतं. हे फार विचारपूर्वक करावं लागतं. कॉमेडी तसं म्हटलं तर इतकी सोपी नाही आहे. लोक म्हणतात की काय ए काय म्हणजे असं नाही आहे ते इतकं. लोकांना हसवणं फार कठीण आहे आणि कॉन्स्टंटली हसवणं कठीण आहे आणि तो इम्पॅक्ट शेवटपर्यंत ठेवणं हे सगळ्यात कठीण आहे. त्यामुळे कॉमेडी विचाराने करावी लागते आणि कॉमेडी लोकांना आधी विचारात घेऊनच करावी लागते. आता काय झालेलं आहे, मोठ्यांना आवडणारी कॉमेडी निश्चित वेगळी असणार की त्यांचा काळ हे होता.
पण लहान जी आता जी असतील त्यांना आवडेल, त्यांची त्यांचा एक काळ वेगळा आहे. पण आतापर्यंत तरी मी काम हे केलेली सगळ्यांना आवडेल अशा रीतीनेच आहे. म्हणून माझे लहानपणापासून मोठ्यापर्यंत सगळे फॅन आहेत, कारण ती त्याला आवडेल पण ह्यालाही आवडेल ती अशी. असं मी कुठे घाणे घाणेरडं काही बोलणार नाही की त्यांना ऐकणं नको रे काय बोलतो हा, आणि मुलं म्हणतील हे काय नवीन असं काहीतरी वेगळं आहे, असं कधीही येता कामा नये. म्हणजे अशी जर एखादी कुठून जर चुकून लाईन जरी असली तरी आम्ही ती पहिल्यांदा काढून टाकतो. अशी कॉमेडी आम्हाला आम्ही आम्हाला पसंतच नाही अशी कॉमेडी, आणि मी करतच नाही. तेव्हा आमचं स्वच्छ इतकं सुंदर आणि नाजूक असं म्हटलं तरी हरकत नाही, मस्त कॉमेडी आहे आमची, असं आहे.
तुम्हाला काय वाटतं?
मला असं वाटतं प्रत्येक सिनेमाने एक थाळी दिलेली असते तुम्हाला, त्या थाळीतलं तुम्हाला सगळं आवडलं पाहिजे. आणि नुसतीच कॉमेडी नाही तर त्याच्यावर थोडी खट्टी आहे, थोडी मिठी आहे, थोडं खारट आहे, थोडं तिखट आहे, आंबट आहे, हे सगळं देणारं जे असतं ना ते उत्तम जेवण असतं. आणि हे सगळे भाव ज्याच्यावरती उमटू शकतात ते उत्तम सिनेमा असतो. आणि तो असणारा हा अशी ही जमवाजमवी उत्कृष्ट थाळी आहे. नुसतीच कॉमेडी नाही, त्याच्याबरोबर सगळेच भाव आहेत त्याच्यात. आणि हे सगळे भाव जर नसतील तर नुसती कॉमेडी करण्यात काय अर्थ आहे? हां, कॉमेडी हा अनेक सात भावांपैकी एक भाव आहे तो. तर त्या सात भावांच्या खांद्यावर मानेवर हात धरून बोटं धरून चालणारी जे असते ती कॉमेडी असते. आणि त्याला हे बाकीचे अवयव जर कामी नाही आले तर ते लंगडं होऊन जाईल. त्यामुळे जमवाजमवी ही उत्तम थाळी आहे.
पण ह्या जमवाजमवीमध्ये तुम्ही म्हणाल तसं मैत्री खूप इम्पॉर्टंट आहे. सो मला तुमच्या दोघांच्या मैत्रीविषयी नक्कीच ऐकायला आवडेल. कधीपासून सुरुवात झाली आणि पहिल्यांदा कुठे भेटलेलात आणि कशी मैत्रीची सुरुवात झाली?
किती वर्ष झाली माहीत नाही. आपण लपंडाव कधी केला होता तो सिनेमा?
बरीच वर्ष झाली, निश्चितच सांगता येणार.
मला वाटतं पंच्या पंच्याऐंशी शहाऐंशी वगैरे, मला आठवत नाही तेवढं. पण तो एक सिनेमा आम्ही लपंडाव म्हणून केला होता, ज्याला उत्कृष्ट नॅशनल अवॉर्ड मिळालं होतं त्या कॉमेडीला.
अच्छा.
नॅशनल अवॉर्ड कॉमेडीला पहिल्यांदा मिळालं. मंगेश कुलकर्णींनी लिहिलेली, आत्ताच आमचा मित्र गेला तो, पण श्रावणी देवधरनी लिहिलेली, त्यानिमित्ताने आम्ही पहिल्यांदा काम केलं होतं. पण भारतीचा तो आधीपासून मित्र, म्हणजे माझी मोठी बहीण तिचा असल्यामुळे, मित्र असल्यामुळे अशोक खूप परिचयाचा होता. आणि त्याच्याविषयी असा ऑ ऑरा होता जो अजूनही इतके वर्ष टिकून आहे, हे फार कठीण असतं खरं. पण त्या ऑरामध्येच आम्ही आधी वाहून गेलो होतो. आणि मग आमच्यामध्ये पण निखळ, माझी मैत्रीण जीवश्च कंठश्च मैत्रीण म्हटलं तरी चालेल, ती तिला याने पळवली आणि तिच्याशीच लग्न केलं, त्यामुळे <laughs> ते एक वेगळं नातं निर्माण झालं. पण अशोक हा खूप मैत्री करावासा वाटणारा माणूस आहे आणि त्याला जर आवडलं नाही तर तो जवळ पण येऊ देत नाही कोणाला. त्यामुळे <laughs> आमची खरंच निखळ मैत्री आहे आणि जी टिकून आहे. आणि एकाकडनं दो त्याच्याकडनं पण आपल्याला चांगलं जर मिळत असेल, मला आता अभिनयाचे धडे जर ह्याच्याकडनं मिळत आहेत तर मी अशा माणसाला नेहमीच जवळ ठेवीन. आणि ते ह्या सिनेमाच्या निमित्तानं मला बऱ्याच वर्षांनी मिळालं. त्याच्यामध्ये आपण आणखी दोन तीन केल्या मला वाटतं हां सिनेमे.
आंधळी कोशिंबीर आणि
आंधळी कोशिंबीर तर फार मस्त होती तिथं, ती पण कॉमेडी एक छान होती. ती रिलीज चांगली झाली नाही म्हणून, पण आता आहे मला वाटतं ती ह्याच्यावरती ओ टी टीवर. तेव्हा अशोकची आणि माझी अशी निखळ मैत्री आहे. मी तेवढीच त्याच्या गळ्यात पडते, तेवढीच त्याला ओरडते, तेवढीच हात धरते, तेवढंच पाठीवर धक्का मारते. तोही तसंच करतो, तो बोलून बोलून चिमटे काढतो, पण <laughs> पण असा निखळ मित्र आहे तो माझा.
तर वंदनाताईंबद्दल अशोक सर, कारण अ, अ, ताई खूप ताई खूप स्पष्ट पण बोलतात, तेवढ्याच त्या ह्युमरसही आहेत. सो त्यांच्याकडनं असं म्हणतात तसे तसे थोडेसे चिमटे निघतात का कधी तुमच्या बाबतीत मैत्रीण म्हणून?
नाही आहेतच सगळ्यात त्या वर्मा सिस्टर तशाच आहेत दोन्ही, ही काय आणि हिची मोठी बहीण काय सारख्याच आहेत. पण हिची आणि माझी मैत्री म्हणजे असं अशी मैत्री अशी कधी झाली काय कळलेलंच नाही. आम्ही काम करायला लागलो, काम करता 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 तसाच हिचा स्वभाव आणि त्यांच्या मोठ्या बहिणीचा स्वभाव, भारतीचा स्वभाव सारा सारखाच आहे. अरे म्हटलं की का रे असं म्हणणारच या, तेव्हा आपण आधी पहिलं अरे म्हणायचं की नाही बघायला पाहिजे. <laughs> इतकं इतकं ते आणि झालं मैत्री झाली मग. आणि मुळात म्हणजे काय माहिती आहे, बेसिकली म्हणजे काय आहे की फार छान आर्टिस्ट आहे, म्हणजे तिने प्रूव्ह केलेलं आहे ते. तिचा आज मराठीच आपल्या स्टेजवर नाव घेतलं जातं की एक हिने काही नाटकं उभी केली स्वतः स्वतःच्या भूमिकेने, हे नाव घेतलं जातं. हे नाव फार कमी लोकांचं घेतलं जातं की ज्याच्यामुळे कुठलं नाटक कोण आहे त्यातली हे आठवणं कठीण असतं. तर तिथे तिने स्वतःचं स्टँड निर्माण केलेलं आहे आणि मला असे लोक फार आवडतात जे तुमचा तुम्ही काय करता याच्याकडे तुमचं पूर्ण लक्ष असतं. हे लोक मला अतिशय मैत्री करायला फार आवडतात. ज्यांची किंबहुना यांच्याशी मैत्री लवकर जमते, तर माझ्या बाबतीत तेच झालं. <laughs> चांगली काम करते, चलो मग आता हां, म्हणजे ते दोघांमध्ये हे होते ना सुरू मग कॉम्पिटिशन, अच्छा तू ऐसा करते की मैं ऐसा करताय.
निखळ निखळ मैत्री त्याच्यावर
<laughs> हा असं असं काही नाही, काय काही करून ते काय कळ आपल्याला पण ते झेपत नाही असं होतं कित्येक वेळा.
आणि त्यांचं चांगलंच घडतं.
<laughs> पण आहे, पण अशी आमची मैत्री आहे बस. म्हणजे आम्ही आम्ही भेटू म्हणून सांगत हे नाही, आम्ही एक महिना फोन करू हे मी सांगू शकत नाही, तसं काहीही नाही आहे. पण भेटले की मात्र बापरे मला बोलायलाच देत नाही. <laughs> याच्यावरून कळलं असेल तुला.
हो, मगाशी अशोक सर म्हणाले वंदनाताई आहेत म्हटल्यावर मा- मला बोलण्याची गरजच नाही म्हणाले ते. पण आता तुम्ही म्हणाल निवेदिता ताईंसोबत पण तुमची छान मैत्री होती. सो ती मैत्री आणि जेव्हा अशोक सर आणि निवेदिता ताईंबद्दल कळलं, म्हणजे आता हे मैत्री आणि प्रेम ह्या विषयीचा हा सिनेमा आहे म्हणून मी तुम्हाला विचारते, तेव्हा तुमची मैत्रीण म्हणून काय रिॲक्शन होती आणि तुम्ही अशोक सरांच्या साईडने होतात की निवेदिता ताई?
मी ऑफकोर्स <laughs> घुसले एव्हा आमचे
ही ह्यांची जी काय मैत्री झाली ना सेटवर आणि त्यांनी जी काय धमाल केली ना, त्याच्याविषयी तुम्ही आम्हाला विचारा बेसिकली.
कुठून आणले यांना उगाच?
पण मिलिंद सर प्लीज ऐकायला आवडेल आम्हाला, मैत्रीचा किस्सा ऐकायला आवडेल.
अरे नाही नाही, अगं ह्यांची मैत्री खूप युगानुयुग आहे असं म्हणूया आपण आता, कारण खूप वर्षापासून एकत्र काम करतायत. त्यामुळे ते जे काय एकमेकांबरोबर करतात ना, तेच खरं तर आम्हीही करत असतो एकमेकांबरोबर आमच्या वयानुसार. पण त्यांची ती एनर्जी आम्हाला फार आवडते. आणि वंदना, वंदनाच म्हणतो मी तिला फ्रँकली स्पीकिंग खरं तर. आता ह्यांना माझं बघ ना
आता टक्कल पडलंय तुला वाटतं.
आता
म्हणून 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 पडलंय.
Ashok सरांना अजून अशोक म्हणायचं धाडस नाही झालेलं माझं, पण पण ते म्हणू शकतो इतपत काय म्हणू आपण त्याला, प्रेम ते देतात आम्हाला, which is great thing. आणि जे त्यांच्या रिलेशनशिपमध्ये पण रिफ्लेक्ट होणार आहे स्क्रीनवर.
पण मला हे म्हणायचं की आमच्या दोघांची जी एनर्जी होती सेटवरती, माझी आणि तनिष्काची, त्यापेक्षा लाईक फाईव्ह टेन टाइम्स जास्त एनर्जी सर आणि मॅमची होती. आणि आम्ही कॉन्स्टंटली ती मॅच करायचा प्रयत्न करत होतो. आणि खरंच माझी आजी असल्यासारखं माझं रिलेशन झालेलं मॅम बरोबर पहिल्या दिवशीपासनं.
इतकी सुंदर आजी कशी ना अशीच मिळायला पाहिजे.
आणि <laughs> पण खूप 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 शिकायला मिळालं दोघांकडनं. आणि आम्ही जी अशी मस्ती आत्ता करतोय तशीच मस्ती आम्ही सेटवर पण केली.
ए, मस्ती.
आणि ते <laughs> त्यांनी आम्हाला ती मस्ती करायला दिली आणि खूप वेलकमिंग आणि खूप वॉर्म ह्यांनी आम्हाला सांभाळून घेतलं. And we are very very grateful.
आज आल्यापासूनच Ashok सरांना एक हा तनिष्काला आपण धरू शकतो. आज माझी आल्यापासून मस्ती चाललेली आहे आणि I am very happy की हे मस्ती करतात माझ्याबरोबर. <laughs> सो या
आणि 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 सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ही सगळी मस्ती तो आमचा रिंग मास्टर होता ना, त्याने बरोबर कंट्रोलमध्ये ठेवली ती लोकेशमध्ये.
चला चला
म्हणजे तोही आमच्यावर मस्ती करायचा, पण कामाच्या वेळेला काम काम मिळालं की एकदा ते सुरू झालं की मग सगळं बाजूला, switch on switch off, focus focus.
अतिशय focused एकदम.
त्यामुळे काय होतं, अशी हे घडते कधी कधी चांगली कलाकृती घडली जाते.
चला चला, correct correct,
तर या पिक्चरच्या बाबतीत झालंय असं मला निश्चित वाटतंय.
नाही, पण हे अतिशय काय गोंधळ घातला ना यांनी येऊन, तो करायचा अधिकार त्यांना आम्ही पण दिला आणि त्यांनी पण आम्हाला दिलाय.
thank you so much. Exactly,
आणि त्याच्यामुळे ही ऊर्जा सगळी ह्या सिनेमात दिसते आणि जी खरंच निखळ आहे, निस्वार्थी आहे. आणि हे निखळ निस्वार्थी प्रेमच या सिनेमाने प्रेक्षकांना द्यायचं आहे आणि त्यासाठी सिनेमा बघायला या.
नक्कीच.
दहा एप्रिल दहा April
दहा एप्रिलला
दहा एप्रिल दहा April.
near your theatres.
थिएटरमध्ये, थिएटरमध्ये दहा एप्रिलला.
हा, नक्कीच.
चला आम्ही आता तुम्ही continue.
आम्ही जातो, Enjoy.
Bye.
Bye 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 bye.
एवढं बोलायला आले होते बघ. अरे बापरे, मग आम्ही हे आम्हीही बोललो असतो. ठीक आहे, हरकत नाही. पण यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आमच्या बाबतीत. म्हणजे खरोखर काय असतं, मला ना सवयच आहे ती पहिल्यांदा. काय असतं, तुम्ही जो सम समोरचा आर्टिस्ट असतो तुमच्या, त्याला जर तुम्ही आपलंसं नाही केलं ना तर चांगली तुमच्याकडून त्याच्याकडून काही मिळत नाही. आणि मग काय होतं, माझी सिनियॉरिटी, मी म्हणत नाही पॉप्युलरिटी किंवा मी काय मोठा नट असं मी म्हणत नाही, पण सिनियॉरिटी माझ्या जरा दबू दबून असतात नवीन आले आर्टिस्ट, ते मला त्यांना पहिल्यांदा मोकळे करायचे. मग काय म्हणजे सेटवर आल्यानंतर आपणच जोक्स मारायला सुरुवात करायची, जेणेकरून मी ते सगळं वातावरण सगळं बिघडून टाकतो. कारण मला त्या आर्टिस्टबरोबर काम करायचं असतं, मी काय करतो हे त्यांना कळलं पाहिजे, त्यांनी मला तसं हे दिलं पाहिजे, असं असा असा माझा हे असतो दृष्टिकोन नेहमी. त्यामुळे मी असं हसत खेळत वावरतो आणि नेहमी हसत खेळत तुम्ही जर असाल सेटवर तर नेहमीच तुमच्याकडून काम चांगलं होतं.
आणि विशेषतः अशा प्रकारची कॉमेडी आणि कुटुंबाचीच कॉमेडी आहे ना सगळी, त्यामुळे जसं कॉमेडीसुद्धा म्हणता येणार नाही. सगळे भाव आहेत ह्या सिनेमामध्ये. असं नाही की नुसते आम्ही कॉ विनोदच करतोय, पण सगळं आहे जे प्रत्येक माणसाच्या मनामधले सगळे भाव छान उत्स्फूर्तपणे पण गोड पद्धतीने केलेल्या विनोदानी ते मांडलेलं आहे. त्यामुळे अशी जमवाजमवी दहा एप्रिलला येते, नक्की बघा. दहा एप्रिलपासून प्रत्येक दिवस हाऊसफुल करा आणि आम्हाला भरभरून प्रेम द्या. आम्ही तुम्हाला देतोय, तुम्ही पण त्याचा स्वीकार करा.
फक्त मगाशी माझं एका प्रश्नाचं उत्तर राहिलं, अ, निवेदिता ताईंविषयीचं आणि ते, सो प्लीज मला ऐकायचं आहे.
हो, हे आले ना सगळे. <laughs> निवेदिता त्याच्याविषयी माझ्यापेक्षा तिच्या ह्याच्या ह्यानी जास्त वर्ष काढली तिच्याबरोबर, त्यामुळे तो जास्त सांगू शकतो.
पण तुम्ही कोणाच्या साईड जेव्हा कळलं तेव्हा मैत्रीण म्हणून?
पण नाही, मी ऑफकोर्स निवेदिताच्या साईनी, कारण हा भारतीचा मित्र होता तेव्हा आणि मी निवेदिताची निवेदिता माझी मैत्रीण होती.
अरे बाप,
पण ती अशीच मैत्री होती म्हणजे आमची. मा मला निवेदिता आणि मी नाटक केलं त्याला जवळजवळ आता पस्तीस चाळीस वर्ष झाली असतील. प्रेमाच्या गावा जावे, प्रेमाच्या गावा जावे हे नाटक आम्ही करत होतो आणि ती आणि मी एकत्र काम करायला सुरुवात केली, ते पहिलं नाटक. आणि तेव्हा ती अशी वल्नरेबल अवस्थेत होती आणि मग तिला हा असा असा एक छान, तो पण वल्नरेबल होता, तो असा भेटला आणि मग त्यांचं प्रेम ओळखायला काही वेळ लागला नाही लोकांना, सगळ्यांना माहिती होतं आणि मलाच माहीत नव्हतं असं झालं होतं. पण मग अल्टिमेटली माझी मदत थोडीशी त्यांच्या प्रेमकहाणीमध्ये <laughs> झाली आणि त्यांनी छान लग्न करून छान सांभाळ केला ह्याचा ह्याला.
हो या
हो मग आणि ती निवेदिता म्हणजे सगळं ते ठरलेला आहार विहार सगळं, आणि ते पहिल्यापासून तिचं तसं होतं आणि ते तिने पुढे चालू ठेवलं आहे. अशोकला खूपच आपल्या ताब्यात घेतलं आहे, त्यामुळे मला खूप आवडते निवेदिता, जास्त आवडते अशोकपेक्षा. <laughs>
ओके. आणि माझ्या मते हेच मैत्रीचे किस्से आहेत, हेच रिलेशन आहे जे या सिनेमात मैत्री असू दे, प्रेम असू दे, कॉमेडी असू दे, एकंदरीत सगळेच भाव.
ही जी जमवाजमवी आहे ना, ही जमवाजमवी हिने केली, त्याच्यानंतर ही आता जमवाजमवी केलं ते पिक्चर.
हा. अच्छा,
पण काय खरी जमवाजमवी होती तेव्हा त्यांनी केली.
सुरुवात तिथून झाली.
ही मोठी कारण आहे मूळ.
पण मला आवडेल आणि अर्थात सर म्हणाले तसं की ते प्रत्येकाला कम्फर्टेबल करतात.
आहे आहे.
त्यांची मुलाखत घेताना किंवा अशा सिनियर कलाकारांची मुलाखत घेताना आम्हालाही एक दडपण असतं, पण तितकेच ते जेवढे सिनियर आहेत तेवढे ते कम्फर्टेबल करण्याचा प्रयत्न करतात, त्याच्यामुळे आम्ही छान मुलाखत घेऊ शकतो. त्याच्यामुळे दोघांचे खूप खूप धन्यवाद आणि हा लवकरच अ, सिनेमा थिएटरमध्ये पाहण्याचं आवाहन यांनी केलेलंच आहे. So thank you so much आणि पुन्हा एकदा तुम्हाला सिनेमासाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you.